जय. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज आपले आहे बाईक रॅली आणि बाईक रॅलीचा जो धमाल असतं, एकविरा बाईक रॅली म्हणजे कोपरोलीहून एकविरापर्यंत बाईक रॅली, बाईक रॅलीची धमाल असते तुम्हाला आजचे तिसऱ्या वर्षी पाहायला मिळणार आहे. बघा आणि या बाईक रॅलीचा आनंद घ्या, कारण धमाल बाईक रॅली आणि एकदम नियोजनबद्ध बाईक रॅली तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. तर चला आता जस्ट थोड्या वेळात आता गाड्या निघतील आणि आपण जाऊ बाईक रॅली सोबत एकविरा.
एकविरा माते की.
जय. बघताय सगळ्या बाईक स्वार रेडी आहेत. उदो उदो हॅलो जय उदो उदो जय. अरे सावकाश सावकाश हॅलो. बघताय भरपूर बाईक्स, भरपूर यंदा बाईक्स भरपूरच आहेत, म्हणजे जर जास्तच बाईक्स आहेत तर साडेतीनशे चारशे नावं झाले, पण नंतर बाईक यंदा जास्त झाल्या. उदो उदो चला चला चला. तर बघताय भरपूर आहेत. तर आता इथून बाईक रॅली निघाले आणि ती जाईल अशी बरोबर साड्यावरून तिकडे डायरेक्ट निघायला. कार जेवण. जय कराई जय कराई. चला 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 जाऊ दो.
हाय आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एक विराय गो. आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एक विराय गो.
दरवरसालाई दर्शना तुझे येवाची होतई घाई ग. दरवरसालाई दर्शना तुझे येवाची होतई घाई ग.
उदो उदो
हाय आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एक विराय गो.
आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एक विराई ग.
केंड मासा.
आई तुझेच नावाची मला लागली ग ओढ, लय दिसानू ऐलू मी भक्तांची फुलतई डोंगर.
चला अजून येताना मग अक्षय.
आई तुझेच नावाची मला लागली गो. वाटे भरून आनंदाची तुला वाहीन हरवून.
एक कोंबऱ्या बकऱ्याचा इमान तुला, हा कोंबऱ्या बकऱ्याचा इमान तुला भक्त देतान वरसाला. त्या त्या कारल्याचे डोंगरान मानाचा झेंडा फडकतय कलसाला.
हाय आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एक विराय गो.
आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एक विराई ग. आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एक विराई ग. आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एक विराई ग. या या दर्या सागरान गो होऱ्या जाताव घेऊनशी, डोली मांडताव दर्यान भरोसा तुझ्याव ठेवूनशी.
धन दर्या सागरान गो होऱ्या जातान घेऊन शी.
तर मंडळी आता आपण पोहोचलो टाकादेवी भोपाळा इथं आणि इथं आता होणार आहे आपली नाश्त्याची व्यवस्था. सगळे बाईक वाले आता इथं थांबतील, सगळे बाईक साईडला लावतील आणि इथं मस्त बघा सगळे थांबलेत मस्त. आता इथं नाश्त्याची व्यवस्था होणार आहे.
आता सगळी जण टाकळीला थांबलेत, बघू शकता सगळ्या बाईक बाईक लागल्यात. आता इथं थोडीशी नाश्त्याची व्यवस्था होईल, त्याच्यानंतर आपण जाणार आपल्या पुढच्या रस्त्याला. तर बघताय आता सर्वजण आपला नाश्ता आपला आपला नाश्ता घेतायत आणि नाश्ता करत करत एन्जॉय करत करत नाश्ता करतात. तर आता आपण पण नाश्ता करणार आहोत आणि डायरेक्ट इथून निघू आपल्या आईच्या वाटेला. चला घ्या नाश्ता घ्या, पोटाला आधार. सकाळचा नाश्ता करायची आपल्याला सवय आहे, त्याच्यामुळं सकाळी थोडीशी भूक लागते, म्हणून एक तरी वडापाव पोटात जाणं गरजेचं आहे. ए भाई खरं सांग, तत्व वडापाव तुझा
आठ वडापाव आठ.
हे बस शंभर टक्के आणि आठ घालन.
आठ खाले मी होतो, मी बघलाय आठ खाले. सकाळी भाकरी खाऊन आला तरी आठ खाले वडापाव. दुसरा आहे भाई, खोटं बोलता नाही.
हा येस, नाही माझा अजिबात विश्वास नाही तुझा.
विश्वास आहे ना माझ्यावर?
बघताय आता सगळे नाश्ता केल्या मस्त वडापाव खालन आणि एकदम रिलॅक्स. आता लगेच इथून सगळे निघतील, कारण भरपूर इथं उशीर झाला, कारण आपल्याला भरपूर रस्ता अजून कव्हर करायचा आहे. पाऊस पण भरपूर आहे आज, म्हणजे तीन व तिसरा वर्ष आहे, पण तिसऱ्या वर्षानंतर पहिल्यांदा असा आलाय की एवढा पाऊस आहे. नाहीतर नॉर्मली आपल्या घाटामध्ये धुका पाऊस भेटतो, पण यंदा सुरुवातीपासूनच पाऊस आहे. पावसान मजा असते ते बोलतो ना, पावसान बाईक रॅलीला जाम मजा येते आणि असाच आनंद पुढे तुम्ही बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा, लय मजा येईल. फुल व्हिडिओ बघा.
सगळ्यांना नाश्ता करून झाला. आता मेन हायवे लागलेला आहे, एक्सप्रेस हायवे आहे. इथून व्यवस्थित चला, सगळ्यांनी घाई मस्ती करू नका. व्यवस्थित सगळ्या एक एक गाडीच्या मागे एक गाडी राहील असंच चला, स्पीड मध्ये काय जाऊ नका, व्यवस्थित चला. आता इथे मोठ्या गाड्या आहेत, कोणाला काय प्रॉब्लेम नाही ना? हा. आणि आता आपली एक अनाउन्समेंट होते, आपला रॅलीचा तिसरा वर्ष आहे. आता रॅलीला अध्यक्ष उपाध्यक्ष पाहिजे, कमिटीची गरज आहे. आम्ही कमिटी आहोतच, पण आपल्या रॅलीचा अध्यक्ष आमच्या कमिटीच्या सहमतीने विराज पाटील याला बनवण्यात येत आहे. आपल्या रॅलीचे अध्यक्ष विराज पाटील आहेत, नवीन अध्यक्ष, म्हणजे पहिलेच अध्यक्ष. आपल्या आपल्या एक मिनिट, आपल्या रॅलीचे उपाध्यक्ष विधाता पाटील आहेत. विधाता पाटील सगळ्यांचं सहमत आहे, टाळ्या वाजवा, स्वागत करा. हे आपल्या रॅलीचे खजिनदार खजिनदार यश म्हात्रे हे आहे. यश यश म्हात्रे यांचे स्वागत करा. बस ही आपली कमिटी आहे. जय एकविरा.
आता बघितलंय सगळ्या म्हणजे आता हायवे आल्यानंतर सर्वांना सूचना वगैरे देण्यात आलेल्या आहेत आणि इथून आता सरळ आपली रॅली निघाली आहे की आता सरळ इथं कुठंही न थांबता जाईल ती एकविरेला कार्याला. आता पोहोचलो आपण घाटामध्ये. घाटाचा सुंदर रस्ता सुद्धा बघा तुम्हाला भेटणार आहे. आता समोरच दिसतंय आपल्याला शिंद्रोबा मंदिर, शिंद्रोबा देवस्थान.
एकविरा माते की, एकविरा माते की, आये आये.
इथून घ्या. पब्लिक बघताय, म्हणजे आपले आपलीच जर मंडळी बघितली तर इथून तर पूर्ण हा ब्रिज भरलाय, फक्त आपलीच मंडळी आहे. आणि यंदाचा विचार केला तर खूप एन्जॉय पण तेवढाच आहे, कारण जास्त जास्त पब्लिक तेवढा एन्जॉय जास्त. हे बघा, याला बोलतात मौसम, लोणावळ्यातला पावसाळ्यातला मौसम, कडक कडक. तर बघताय आपल्या सगळ्या बाईक आता जवळजवळ आपल्या गेटाच्या आतमध्ये आलेल्या आहेत. बघताय सगळ्या लाईन मध्ये लागल्यात आणि आपण आता
माते की जय, माते की.
हाय आगरी कोल्याची माय माझी कारल्याची एकविराय गो, आगरी कोल्याची माय माझी कारल्याची एकविराय गो. हाय आगरी कोल्याची माय माझी कारल्याची एकविराय गो.